यांच्या विरोधात उभे राहत असताना हे वाक्य फार महत्वाचं आहे की साक्षरतेच्या दृष्टिकोनातून जर तुमचं मत असेल तर ते कदाचित आम्ही मान्य करू, पण सुशिक्षित म्हणून जर आम्ही या समाजाचा नैतिक विचार करणार असू तर नक्कीच भक्तीच्या परिमाणांचा विचार करणं फार गरजेचं आहे. भक्ती चळवळीनं आजपर्यंत दिलेल्या सामाजिक योगदानाचा विचार करणं गरजेचं आहे. धर्मामध्ये जे काही मूलभूत परिवर्तन प्रबोधनाच्या दृष्टीने होणं गरजेचं होतं त्याचं विश्लेषण भक्तीने नेमकं कसं केलेलं आहे याचं देखील चिकित्सक विश्लेषण होणं गरजेचं आहे आणि तेच करण्यासाठी तुमच्या समक्ष उभा आहे. नमस्कार, मी संकेत कृष्णात पाटील विषय मांडतो आहे भक्ती तीच जी धर्माच्या कुंपणांना उद्ध्वस्त करते. मित्रांनो, मला नेहमी असा प्रश्न पडतो की वयाच्या 16व्या वर्षी एखाद्या माणसाला स्वतःचं तत्वज्ञान इतकं चांगल्या पद्धतीने नेमकं समजू कसं काय शकतं? लुडविग विटगेन्स्टाईन नावाच्या एखाद्या जागतिक तत्वज्ञानाला पहिल्यांदा टेम्परेटस नावाचं एक पुस्तक लिहावं असं वाटतं आयुष्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये, आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्याच्या अगदी विरोधात मानसिकता असणारे एक नवीन तत्वज्ञानाचं पुस्तक लिहावं लागतं, फिलॉसॉफिकल इन्व्हेस्टिगेशन नावाचं. आणि वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानोबा नावाचा महाराष्ट्रातील एक तत्वज्ञ सहजपणे सांगायला लागतो सगळ्या जगाचं पसायदान झालं पाहिजे, कल्याण झालं पाहिजे. आणि त्याची भूमिका तो मांडत असताना ज्या भावार्थ दीपिकेचं आपण वर्णन या ठिकाणी करत आहे त्याच वेळी आपण एक विचार केला पाहिजे की यदा यदा ही धर्मस्य असं म्हणत असताना कृष्ण एका बाजूला म्हणतो आहे की ज्या ज्यावेळी या ठिकाणी एखादा दुष्ट येईल त्याला मारण्यासाठी मी पुन्हा जन्म घेईन, पण दुसऱ्या बाजूला ज्ञानोबा असं म्हणत आहे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. म्हणजे ते त्या संपूर्ण दुष्टाला संपवण्याची भाषा करत नाही, त्याच्यातलं दुष्टत्व संपवण्याची भाषा करत आहे. भक्तीनं धर्माचं हेच कुंपण उद्ध्वस्त केलेलं आहे असं मला स्पष्टपणे वाटायला लागतं. याचं कारण हे आहे, कारण जर तुम्ही व्यवस्थित इतिहास अभ्यासला तर गांधी नेमके का म्हणत होते की इंग्रजांना संपवण्यात काही अर्थ दडलेला नाहीये, इंग्रजांना वाईट पण जर संपवलं तर उरलेला इंग्रज हा कदाचित आपल्या कामाला येऊ शकतो. ही त्यांची भूमिका पुन्हा एकदा जिवंत होते. काळाच्या पडद्यामध्ये कालसापेक्ष तत्वावरती जर भक्तीची ही परिमाणं पुन्हा पुन्हा समोर यायला लागत असतील तर कदाचित एखाद्या कुठल्या तरी हिटलरला कुणीतरी ज्ञानेश्वरी वाचून सांगितली असती आणि पसायदान समजून सांगितलं असतं तर कदाचित आज मी या ठिकाणी जगाच्या समोर एक वेगळा इतिहास मांडू शकलो असतो, असं देखील एका बाजूला वाटायला लागतं. एका बाजूला ह्या साऱ्या परिमाणांचा विचार करत असताना ज्यावेळी मी ऐकतो की ऊस डोंगा परी रस नाही डोंगा काय भुलासी वरलिया रंगा, चोखा डोंगा परी भाव नाही डोंगा काय भुलासी वरलिया रंगा, ज्यावेळी चोखोबा म्हणायला लागतात की मी कदाचित असेल डोंगा परंतु माझा भाव डोंगा नाही आहे, याचा अर्थ ती भक्ती डोंगी नाही आहे. आणि ती भक्ती डोंगी नाही याचा अर्थ काय व्हायला लागतो तर तुम्ही अमेरिकेकडे जर एका बाजूला पाहण्याचा प्रयत्न करायला लागला तर काय भुललासी वरलिया रंगा, वर्णद्वेषावरती इतके वर्ष जो राष्ट्र होरपळलं गेलं, मोठी लोकशाही कधी जरी म्हणत असले तरी अजूनही ज्यावेळी आम्हाला एक वेगळी चळवळ राबवावी लागते त्या लोकांना न्याय देण्यासाठी, तेव्हा मला वाटायला लागतं की आपल्याला अशी भक्ती निर्माण करणं गरजेची आहे जी या संपूर्ण संत विचारांच्या माध्यमातून एका नवीन प्रबोधनाच्या चळवळीला जन्म द्यायला लागेल. जेव्हा या संपूर्ण गोष्टींचा आपण विवेचन करायला लागतो त्यावेळी इथल्या धर्माने जी काही व्यवस्था निर्माण केलेली आहे ती इथल्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मूलभूत फरक करताना आम्हाला दिसायला लागते. म्हणून ज्यावेळी आम्ही विचार करतो की आमच्या इथे सावतामाळी आम्हाला काय म्हणायला लागतात की सावता म्हणे पांडुरंगा तुझेपण न्यावे भंगा. त्यांना असं सांगायचं आहे की या ठिकाणची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था कदाचित मला नाकारेलही, पण त्याच्या पलीकडे जाऊन तुझा भक्तिभाव मी सोडणार नाहीये. या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जी अस्पृश्य व्यवस्था आहे त्या अस्पृश्य व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन सुद्धा अगदी अलवार आणि यांच्यापासून जो काही भक्ती चळवळीचा इतिहास आहे त्या संपूर्ण इतिहासामध्ये भागवत धर्माने जो काही माऊली या शब्दाचा एक वेगळा अर्थ आपल्याला समजावून सांगितलेला आहे, तो अर्थ मला भक्ती ही धर्माच्या कुंपणांना उद्ध्वस्त करताना आपल्या समोर येताना दिसायला लागते. मग ज्यावेळी मी विचार करतो की या संपूर्ण पार्श्वभूमीवरती आजच्या घडीला नकारात्मक व्यवस्था निर्माण होत असताना भक्तीच्या दृष्टिकोनातून आणखी आपण दुसऱ्या बाजूला आपला प्रवास चालू आहे का, वेगळ्या बाजूला आपला प्रवास चालू आहे का, आणि धर्माच्या अगदी आपण जास्त खोलात शिरतो आहोत का आणि कर्मठतेकडे आपण जातो आहोत का? मला फक्त इतकंच समजायला लागतं की ज्यावेळी आपण धर्म असं म्हणत असतो त्यावेळी भक्ती आणि अंधभक्ती यांच्यामध्ये सूक्ष्म फरक असतो, ज्याला आपण विवेक असं म्हणायला लागतो. मग या विवेकाच्या दृष्टिकोनातून आजच्या घडीला जर आमच्याकडे चुकीला झाला ही भूमिका नसेल तर नेमकी आमची भूमिका काय असली पाहिजे? त्यावेळी गुरु रवींद्र टागोर यांचे शब्द माझ्या सोबतीला यायला लागतात. गीतांजलीमध्ये ते अनुवादितपणे असं सांगायला लागतात की विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना नाही, विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा. सुखाच्या दिवसात नतमस्तक होऊन तुझा चेहरा मी शोधून काढेनच, पण दुःखाच्या रात्री जेव्हा सारं जग माझी फसवणूक करेल तेव्हा तुझ्याविषयी माझ्या मनात तीळ मात्र शंका निर्माण होऊ नये एवढीच माझी इच्छा. म्हणजे ज्यावेळी माझा अंत जो आहे तो सुखिया नाही झाला तरी सुद्धा माझी भक्ती जी आहे ती त्या धर्माच्या कुंपणांना उद्ध्वस्त करणारीच असली पाहिजे. इतकंच. धन्यवाद.